शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. सुप्रिया ताई, अमित शहांनी शरद पवारांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे आमचा गट नाही, आमचा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार असं आमच्या पक्षाचं नाव आहे. तो गट नाही, पक्ष आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, माझी अतिशय विनम्रपणे अमित शहाजींनी जी कॉमेंट केली ती मी स्वतः ऐकली नाही, पण मीडियाने मला सांगितली आहे. त्याच्यात दोन पैलू आहेत त्याला, की अमित शहाजी ज्या पक्षात आहे, ज्या सरकारमध्ये, त्याच सरकारने 6 दशकं भारताची सेवा केली म्हणून आदरणीय पवार साहेबांना पद्मविभूषणची पदवी. हॅलो,
हॅलो, हा, येस येस
हा, पद्मविभूषण हे आदरणीय पवार साहेबांना अमित शाह ज्या सरकारमध्ये आहेत त्याच सरकारने त्यांचा सन्मान केला, देशाची सेवा केली म्हणून. हा पहिला मुद्दा.
येस.
त्याच्यामुळे आणि आदरणीय माननीय प्रधानमंत्री 2 वेळा बारामतीला येऊन गेले आणि त्यांनी पवार साहेबांनी केलेल्या कामाचं नेहमीच कौतुक केलेलं आहे. हा पहिला मुद्दा. त्याच्यामुळे ज्या सरकारने आदरणीय पवार साहेबांना पद्मविभूषण दिलं, 6 दशकं देशाची सेवा केली म्हणून कौतुक केलं, हा पहिला भाग. आणि दुसरा भाग, भारतीय जनता पक्षाचेच एक नेते आहेत, त्यांनी डर्टी डझन म्हणून महाराष्ट्रातल्या बऱ्याच नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. ते डर्टी डझन मधला प्रत्येक डर्टी डझन आज त्यांच्याबरोबर सरकारमध्ये आहे. आरोप भारतीय जनता पक्षाने घेतले, त्यांनाच आज त्यांचा प्रवेश घेऊन त्यांच्याशी मैत्रीपूर्वक आज ते सरकारमध्ये एकत्र काम करतायत. आणि तिसरा मुद्दा की माननीय देवेंद्रजींनी 70,000 कोटी रुपयाचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांवर त्यांनी केला. त्यानंतर ज्यांच्यावर नेत्यांवर आरोप केला त्याच नेत्यांबरोबर आज ते सरकारमध्ये. त्याच्यामुळे माननीय अमित शहांनी नक्की ठरवावं की भ्रष्टाचारी कोण आहे आणि कर्तृत्ववान कोण आहे, कारण का ते मिक्स सिग्नल ते देत आहेत त्यांच्या सगळ्या भाषणांमध्ये. मग शरद पवार यांना पद्मविभूषण तुमच्या सरकारने दिलं, त्यांचा पक्ष तुम्हीच फोडला, त्यांच्या पक्षातल्या ज्या नेत्यांवर तुम्ही आरोप केला ते आज तुमच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे नक्की काय खूप कन्फ्युजिंग झालेलं आहे भारताच्या जनतेत.
नक्कीच, धन्यवाद ताई आपल्या या प्रतिक्रियेसाठी. तर सुप्रिया ताईंनी यावेळी जे आरोप करण्यात आले आहेत शरद पवारांनी ते सगळे खोडून काढले आहेत आणि त्यांनी सांगितलं सुद्धा आहे की याच सरकारने, मोदी सरकारने शरद पवारांचा सन्मान केलेला आहे आणि आता ते भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.